अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी चरित्र सारामृत एकोणीसावा अध्याय. श्री गणेशाय नमः. एकाग्र चित्ते करिता श्रवण तेणे होय दिव्यज्ञान. त्या ज्ञाने परमार्थ साधन पंथ सुलभ होतसे. सच्चरित्रे श्रवण करिता परमानंद होय चित्ता. ओळखू ये सत्या असत्यता परमार्थ प्रपंचाची. या नरदेहा येऊन काय करावे आपण. जेणे होईल सुगम दुस्तर हा बहुपंथ. ज्यासी वाणिती भले सज्जन ज्या मार्गे गेले. सर्व दुःखमुक्त झाले तो पंथ धरावा. बोलणे असो हे आता वर्णू पुढे स्वामी चरित्रा. अत्यादरे श्रवण करिता सर्वार्थ पाविजे निश्चये. प्रसिद्ध आळंदी क्षेत्री नामे नरसिंह सरस्वती. जयाची सर्वत्र ख्याती अजरामर राहिली. कृष्णातटाकी क्षेत्री पवित्र ती देखिली त्याने समस्त. नाना योगाभ्यासी बहुत महासाधू देखिले. करावे हठयोग साधन असी इच्छा बहुत दिन. नाना स्थाने फिरोन शोध करीती गुरूचा. जपी तपी संन्यासी देखिले अनेक तापसी. जे सदा अरण्यवासी योगाभ्यासी बोलिले. एक सूर्य मंडळ विलोकिती एक पंचाग्नी साधन करीती. एक वायू भक्षिताती मौन धरिती किती एक. एक झाले दिगंबर एकी केला ऊर्ध्व कर. एक घालिती नमस्कार एक ध्यानस्थ बैसले. एक आश्रमी राहून शिष्या सांगती गुह्य ज्ञान. एक करीती तीर्थाटन एक पूजनी बैसले. ऐसे असंख्य देखिले ज्ञान तयाचे पाहिले. कित्येकांचे चरण धरिले परी गेले व्यर्थची. हठयोग परम कठीण कैसा करावा साध्य आपण. याविषयी पूर्ण ज्ञान कोणी तयाती सांगेना. एके समयी अक्कलकोटी स्वामी दर्शना इच्छी इच्छा धरुनी पोटी. आले नरसिंह सरस्वती महिमा श्रीचा ऐकोनी. नरसिंह सरस्वती दर्शनासी येती कळले समर्थासी. जाणिले त्यांच्या हृदयता अंतरामाझे आधीच. सन्मुख पाहुनी तयांना आज्ञाचक्र भेदांतरला. एक श्लोक सत्वर म्हटला श्रवणी पडला तयांच्या. श्लोक ऐकता तेथेची समाधी लागली साची. स्मृती न राहिली देहाची ब्रह्मरंध्री प्राणवायू. आश्चर्य करीती सकळ. असो झालिया काही वेळ समाधी उतरता तत्काळ नरसिंह सरस्वती धावले. स्वामी पदांबुजावरी मस्तक ठेविले जडकरी. सद्गदित झाले अंतरी हर्ष पोटी न समावे. उठोनिया करीती स्तुती धन्य धन्य हे यतिमूर्ती. केवळ परमेश्वर असती रूप घेती मानवाची. आज कित्येक दिवस हठयोग साधन करावयासी. केले बहुत सायास परी सर्व व्यर्थ गेले. स्वामीकृपा आज झाली तेणे माझी इच्छा पुरली. चिंता सकल दूर झाली कार्यभाग साधला. असो नरसिंह सरस्वती आळंदी क्षेत्री परतोनी येती. तेथेच वास्तव्य करीती सिद्धी प्रसन्न जयांना. बहुत धर्म कृत्ये केली दूर दूर कीर्ती गेली. एके दिवशी काही वेळी अक्कलकोटी पातले. घेतले समर्थाचे दर्शन उभे राहिले कर जोडून. झाले बहुत समाधान गुरुमूर्ती पाहुनिया. पाहुनिया नरसिंह सरस्वतीसी समर्थ बोलिले त्या समयासी. लोकी धन्यता पावलासी वार योषिता पाळोनी. तियेसी द्यावे सोडुनी तेरीच श्रेष्ठत्व पावसी जनी. मग सहजची सुरभुवनी अंती जासी सुखाने. ऐकोनी समर्थाची वाणी आश्चर्य वाटले सकला मनी. नरसिंह सरस्वती स्वामी असोनी विपरीत केवी करतील. परी अंतरीची खूण यती तात्काळ जाणोन. पाहू लागले अधोवदन शब्द एक ना बोलावे. सिद्धी करोनी प्रसन्न वाढविले आपुले महिमान. तेची वार योषिती समान अर्थ स्वामी वचनाचा. असो तेव्हापासुनी सिद्धी दिधले सोडोनी. येऊनी राहिले स्वस्थानी धर्मकृत्ये बहु केली. यशवंतराव भोसेकर नामे देव मामलेदार. त्यासी हे ज्ञानसाचार समर्थकृपेने जाहले. ऐसे सच्छिष्य अनेक श्रीकृपेने ज्ञानी विशेष. ज्याने ओळखिले आत्मस्वरूप महिमा त्याचा न वर्णावे. वासुदेव फडके ब्राह्मण थोर ज्याची प्रसिद्धी सर्वत्र. इंग्रजी अंमलात अनिवार्य होऊनी बंड ज्यानी. समर्थांची कृपा होता इच्छित कार्य साधेल तत्त्वता. ऐसे वाटले त्याचे चित्ता दर्शना ते पातला. करी नग्न तलवार घेऊन आला श्रीसमोर. घालून साष्टांग नमस्कार मना माझी प्रार्थित. स्वकार्य चिंतोनी अंतरी खग दिधले श्रीच्या करी. म्हणे मजवरी कृपा जरी केली खग हाती देतील. जाऊनी बैसला दूर श्रीनी जाणिले अंतर. त्याचे पाहुनी कर्म घोर राजद्रोह मानसी. लगबगे उठली स्वारी सत्वर आली बाहेरी. तरवडाचे झाडावरी तलवार दिली टाकुनी. वासुदेवराव पाहुनी खिन्न झाला अंतःकरणी. समर्था ते आपुले करणी नावडे सर्वथा म्हणतसे. कार्य आपण योजिले ते शेवटा न जाये भले. ऐसे समर्थे दर्शविले म्हणूनि न दिले खग करी. परी तो अभिमानी पुरुष खग घेऊनी तैसेच. आला परत स्वस्थानास झेंडा उभारिला बंडाचा. त्यात त्यासी यश न आले सर्व हेतू निष्फळ झाले. शेवटी पारिपत्य भोगले कष्ट गेले व्यर्थची. असो स्वामीचे भक्त तात्या भोसले विख्यात. राहती अक्कलकोटात राजाश्रित सरदार. काही कारण जहाले संसारी मन विटले. मग प्रपंचाते सोडिले भक्त झाले स्वामीचे. मायापाश तोडुनी दृढ झाले स्वामीचरणी. भजन पूजन निशिदिनी करताती आनंदे. अकस्मात एके दिवशी भयभीत झाले मानसी. यमदूत दिसती दृष्टीसी मृत्यू समीपातला. पाहुनिया विपरीत परी श्रीचरण धरिले धडकरी. उभा राहिला काळ दुरी नवल परी जाहले. दीनवदन होऊनी दृढ घातली मिठी चरणी. तात्या करीती विनवणी मरण माझे चुकवावे. ते पाहुनी श्रीसमर्थ कृतांतासी काय सांगता. हा असे माझा भक्त आयुष्य याचे न सरले. बैल तो वृषभ दिसत त्याचा आज असे अंत. त्यासी न्यावे त्वा त्वरित स्पर्श याते करू नको. ऐसे समर्थ बोलले तोची नवल वर्तले. तत्काळ वृषभाचे प्राण गेले धरणी पडले कलेवर. जन पाहुनी आश्चर्य करीती धन्यता थोर वर्णिताती. बैलाप्रती दिधली मुक्ती मरण चुकले तात्यांचे. ऐशा लीला असंख्य वर्णू जाता वाढेल ग्रंथ. हे स्वामी चरित्र सारामृत चरित्र सारमात्र येथे. जयाची लीला अगम्य ध्याती जाते निगमागम. सुर नर वर्णिताती गुण अनादिसिद्ध परमात्मा. नाना रूपे नटोनी स्वेच्छे विचरे जो या जनी. भक्ता सन्मार्ग दाखवोनी भवसागरी तयाचे. त्या परमात्म्याचा अवतार श्री स्वामी येती दिगंबर. प्रकट झाले धरणीवर जगत उद्धारू कारणे. त्याची पदसेवा निशिदिनी करोनी तत्पर सदा भजनी. विष्णू शंकराचे मनी हेची वसो सदैव. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परिसोत प्रेमळ भक्त एकोणीसा अध्याय गोड हा. श्री स्वामीचरण अर्पण अस्तु. श्रीमस्तु. शुभम भवती. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
श्री स्वामी चरित्र सारामृत विंशतिम अध्याय. श्री गणेशाय नमः. जय जयाजी करुणाकरा, जय जयाजी यतिवरा, भक्तजन संतापहरा, सर्वेश्वरा गुरुराया. लीला वेषधारी दत्ता, सर्व साक्षी अनंता, विमलरूपा गुरुनाथा, परब्रह्म सनातना. तुझे चरित्र अगाध, केवी वर्णू मी मतिमंद, परी घेतला असे छंद, पूर्ण केला पाहिजे. तुझ्या गुणाचे वर्णन करिता भागे सहस्रवदन, निगमागमासही अजाण नसे पार लागला. तुझे वर्णावया चरित्र तुजसम कवी पाहिजेत, तरी अल्पमतीने अत्यल्प गुणअनुवाद का न गावे. वर्णिता समर्थाचे गुण नाना दोष होती दहन, सांगता ऐकता पावन वक्ता श्रोता दोघेही. अक्कलकोटी वास केला जना दाखविल्या अनंत लीला, उद्धारिले कैक पाप्यांना अद्भुत चरित्र स्वामीचे. असो कोणे एके दिवशी इच्छा धरुनी मानसी, गृहस्थ एक दर्शनासी समर्थाच्या पातला. करुनिया श्रीची स्तुती माथा ठेविला चरणावरती, तेव्हा समर्थ त्याते वदती हास्यवदने करोनी. फकीरा ते देई खाना तेणे पुरतील सर्व कामना, पंचपक्वाने करुनी नाना यथेच्छ भोजन देईजे. गृहस्थे आज्ञा म्हणून केली नाना पक्वाने, फकीर बोलाविले पाच जण जेवू घातले तयाते. फकीर तृप्त होऊन जाती उच्छिष्ट उरले पात्रावरती. तेव्हा समर्थ आज्ञापिती गृहस्थाचे सत्वर, शेष अन्न करी ग्रहण तुझे मनोरथ होतील पूर्ण. परी त्या गृहस्थाचे मन साशंक झाले तेदवा, म्हणे यवन याती अपवित्र त्याचे कैसे घेऊ उच्छिष्ट. यातीमध्ये पावेन कष्ट कळता स्वजना गोष्ट हे. आला मनी ऐसा विचार तो समर्थास कळला सत्वर, म्हणती हा अभाविक नर विकल्प चित्ती याचिया. इतक्या माझी साहजिक कोणी भ्रमिष्ट गृहस्थ एक, येऊनी स्वामी सन्मुख स्वस्थ उभा राहिला. दारिद्र्यग्रस्त झाला म्हणून भ्रमिष्ट फिरे रात्रंदिन, द्रव्य मिळवावया साधन त्याजवळी नसे. त्यासी देखुनी समर्थ म्हणती हे उच्छिष्ट घे त्वरित. तो निशंक मनात पात्रावरी बैसला. त्यासी बोलले समर्थ तू मुंबापुरी जाई त्वरित, सफल होतील मनोरथ द्रव्यप्राप्ती होईल. स्वामीवचनी भाव धरिला तात्काळ मुंबईस आला. उगाच भटकू लागला द्रव्य मिळेल म्हणोनी. प्रभातसमयी एके दिवशी गृहस्थ निघाला फिरावयासी. येऊन एका घरापाशी स्वस्थ उभा राहिला. तो घरातून एक वृद्ध बाई दार उघडून घाईघाई. बाहेर येऊनिया पाही गृहस्थ पडला दृष्टीसी. तिने बोलाविले त्याला आसनावरी बैसविला. दहा हजाराच्या दिधला नोटा आणून सत्वरी. गृहस्थ मनी आनंदला बाईते आशीर्वाद दिधला. द्रव्यलाभ होता आला शुद्धीवरी सत्वर. समर्थाचे वचन सत्य गृहस्था आली प्रचिती. वारंवार स्तुती करीत स्तोत्र गात स्वामीचे. समर्थाची लीला विचित्र केवी वंदू शके मी पामर. ज्या वर्णिता थोर थोर श्रमित झाले कविराज. कोणी दाता नृपवर दान कराया भांडार. मोकळे करी परी शक्त्यनुसार याचक नेती बांधोनी.
षट्रस अन्नाचे ढीग पडले क्षुधित जन ते तेथे आले. त्यानी त्यातून भक्षिले क्षुधा शांत होई तो. स्वामीचरित्र भांडारातून रत्ने घेतली निवडून. प्रेमादरे माळ करून श्रोत्यांच्या कंठी घातली. श्री स्वामीचरण सरोजी विष्णुभ्रमर घाली रुंजी. अत्यादरे चरण पुंजी शंकर स्तोत्र प्रेमे गाजतसे. इति श्री स्वामीचरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समत. सदा ऐकोत भाविक भक्त विषम विषमती अम अध्याय गोड हा. श्री स्वामी चरण अर्पणमस्तु. श्रीमस्तु. शुभं भवतु. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी चरित्र सारामृत एकविसाध्याय. श्री गणेशाय नमः. निर्मिली सुंदर देवमंदिरे चौक बैठका नाना प्रकारे. कळस ठेवल्यावरी सारी पूर्ण झाली म्हणती त्या. स्वामीचरित्र सारामृत झाले वीस अध्यायापर्यंत. करोनी माझे मुख निर्मित वदले श्री स्वामीराज. आता कळसा अध्याय एकविसावा. कृपा करुनी वदवावा हा ग्रंथ संपूर्ण करावा भक्तजनाकारणे. संपवावा अवतार आता ऐसे मना माझे येता. जड देह त्यागुनी तत्वता गेले स्वस्थानी यतिराज. शके अठराशे पूर्ण संवत्सर बहुधान्य. मास चैत्र पक्ष कृष्ण त्रयोदशी मंगळवार. दिवस गेला तीन प्रहर चतुर्थ प्रहराचा अवसर. चित्त करोनी एकाग्र निमग्न झाले निजरूपी. षट्चक्रा ते भेदून ब्रह्मरंध्रा छेदून. आत्मज्योत निघाली पूर्ण हृदयामधुनी तेदवा. जवळ होते सेवेकरी त्यांच्या दुःख झाले अंतरी. शोक करिता नाना परी तो वर्णिला न जाई. अक्कलकोटीचे जन समस्त दुःखे करून आक्रंदन. तो वृत्तांत वर्णिता ग्रंथ वाढील समुद्रासा. असो स्वामीच्या लीला जना सन्मार्ग दाविला. उद्धरिले जडमूढाला तो महिमा कोण वर्णी. कोकणात समुद्रतीरी प्रसिद्ध जिल्हा रत्नागिरी. पालशेत ग्रामामझारी जन्म माझा झाला तसे. श्रेष्ठचित्त पावन जातीत उपनाम असे थोरात. बळवंत पार्वतीसुत नाम माझे विष्णू असे. तेथेची बालपण गेले आता कोपर्लीस येणे केले. उपशिक्षक पद मिळाले विद्यालयी सांप्रत. वाणी मारवाडी श्रेष्ठ नाम ज्याचे शंकरशेट. त्यासी स्नेह झाला निकट आश्रयदाते ते माझे. त्याची स्वामीचरणी भक्ती भावार्थे पूजन करीती. धिंसा उपजली चित्ती स्वामीचरित्र श्रवणाची. ते मजला सांगितले मी स्वामी गुणा अनुवाद गाईले. हे स्वामीचरित्र लिहिले अल्पमतीने अत्यल्प. शब्द सोपे व्यावहारिक भाषा प्रत्येक अध्याय लहानसा. आबालवृद्धा समजे असा लघु ग्रंथ रचिला हा. प्रथमाध्यायी मंगलाचरण कार्यसिद्ध्यर्थ देवता स्तवन. आधार स्वामीचरित्रास कोण हेची कथन केलेसे. श्रीगुरू कर्दळीवनातुनी निघाले स्वामीरूपे प्रकटले. भुवरी प्रख्यात झाले हे कथन द्वितीय अध्यायी. तारावया भक्तजनाला अक्कलकोटी प्रवेश केला तेथीचा महिमा वर्णिला तृतीय अध्यायी निश्चये. स्वामीचा करावया छळ आले दोन संन्यासी खल. तेची व्रत सकल चौथ्या माझे वर्णिले. मल्हारराव राजा बडोद्यास त्याने न्यावया स्वामीसी. पाठविले कारभाऱ्यासी पाचव्यात ते कथा. यशवंतराव सरदार त्यासी दाविला चमत्कार. तयाचे व्रत समग्र सहाव्यात वर्णिले. विष्णुबुवा ब्रह्मचारी त्याची स्वामीचरणावरी. भक्ती जडली कोण्या प्रकारी ते सातव्यात सांगितले. शंकर नामे एक गृहस्थ होता ब्रह्म संबंधे गृहस्थ त्यासी केले दुःखमुक्त आठव्यात ते कथा. खर्चुनिया द्रव्य बहुत त्यानी बांधिला सुंदर मठ ते वर्णन समस्त नवव्यात केलीसे. चिदंबर दीक्षितांचे व्रत वर्णिले दशम अध्यायात ते ऐकता पुनीत श्रोते होती सत्यची. अकरावा आणि बारावा तैसाची अध्याय तेरावा बाळप्पाचा इतिहास बरवा त्यामाजी निरूपिला. भक्तिमार्ग निरूपण संकलित केले वर्णन तो चौदावा अध्याय पूर्ण सत्तारक भाविका. बसप्पा तेली सद्भक्त तो कैसा झाला स्वामिभक्त त्याची कथा गोड बहुत पंधराव्यात वर्णिली. हरिभाऊ मराठे गृहस्थ कसे झाले स्वामिभक्त सोळा सतरा यात निश्चित व्रत त्यांचे वर्णिले. वासुदेव फडक्यांची गोष्ट आणि तात्यांचे व्रत वर्णिले एकोणिसाव्या अध्यायात सारांशरूपे सत्यपै. एक एक गृहस्थ निर्धन त्यासी आले भाग्य पूर्ण तेची केले वर्णन विसाव्यात निर्धारे. स्वामी समाधिस्थ झाले एकविसाव्यात वर्णिले. ग्रंथ प्रयोजन कवी प्रत निविदिले पूर्ण केले स्वामीचरित्र. शके अठराशे एकोणवीस वसंत ऋतू चैत्र मास गुरुवार वद्य त्रयोदशी पूर्ण केला ग्रंथ हा. बळवंत नामे माझा पिता पार्वती माता पतिव्रता वंदोनी त्या उभयंता ग्रंथ समाप्त केलासे. स्वामींनी दिधला हा वर जो भावे वाचील हे चरित्र. त्यासी आयु आरोग्य अपार संपत्ती संतती प्राप्त होय. त्याची वाढो विमल कीर्ती मुखी वसो सरस्वती. भवसागर तरोन अंती मोक्षपद मिळो त्या. अंगी सर्वदा विनय असो वृथा अभिमान तो नसो. सर्व विद्यासागर गवसो भक्तश्रेष्ठा लागुनी. ज्या कारणे ग्रंथ रचिला जिही प्रसिद्धीस आणिला त्यासी रक्षावे दयाळा कृपाघना समर्था. मी केवळ मतिमंद परी भावे घेतला छंद कृपाळू तू सच्चिदानंद पूर्ण केला दयाळू वा. दोन्ही कर जोडोनी आता हेची विनवणी ग्रंथ संरक्षका लागोनी सुखी ठेवी दयाळा. आता ज्ञानी वाचक असती त्यास करू एक विनंती. मी केवळ हीनमती कवित्व करू नेणेची. परी माझी ही आर्त उत्तरे वाचावी ऐकावी आदरे. उबग न मानावा चतुरे स्वामीचरित्र म्हणोनी. जय जयाजी परमानंदा वैकुंठवासी श्री गोविंदा. भक्ततारका आनंदकंदा अनामातीता अभेदा. अरिमर्दना सर्वेशा विश्वंभरा अविनाशा. पुराणपुरुषा अनंतवेशा भवपाशा सोडवी. जय जयाजी कमलासना कमलावरा कमलनयना. विधिताता कमलवदना हृदयकमली वसावे. मत्स्य कूर्म वराह जाण नृसिंह आणि वामन. परशुराम दशरथनंदन कृष्ण बौद्ध कलंकी तू. स्वामीचरित्र सुंदर उद्यान त्यातील कुसुमे वेचून. सुंदर माळ करून आला घेऊनी विष्णुकवी. आपुल्या कंठी तात्काळ घालुनी चरणी ठेविला भाल. सदोदित याचा प्रतिपाल करावा बाळ आपुले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समत सदा परिसुत भाविक भक्त एकवीस अध्याय गोड हा. श्री स्वामीचरण अर्पण अस्तु. श्रीमस्तु. शुभम भवती. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.